नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे हुरड्याचा घुगऱ्या. सर्वप्रथम आपण कुकरमध्ये 1 ते 1.5 तांब्या पाणी घालायचं गरम करायला. एक मोठी वाटी ज्वारीचं हुरडा आहे, वजनाने हे 200 ग्राम आहेत. एक वाटी वाळलेला हरभरा आहे, शेंगदाणे आहेत एक वाटी. सर्व व्यवस्थित 2 वेळा धुवून घ्यायचं आहे याला. 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ 2 वेळा धुवून घेतलेलं आहे. कुकरमध्ये पाणी गरम झालेलं आहे. आता आपण हे धुतलेलं हुरडा त्यात घालूया. कुकरचं टोपण लावून घ्यायचं. 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर आता थंड झालेला आहे. 3 ते 4 शिट्ट्या करून घेतलेत. उघडून गेला. हुरडा, हरभरा, शेंगदाणे व्यवस्थित शिजलेला आहे. व्यवस्थित शिजलेला आहे. याला आता आपण लसणाची फोडणी देऊया. कढई गरम करायला ठेवलं आहे. 1 ते 1.5 पळी तेल घालायचं आहे. कढईतलं तेल तापलेलं आहे. मोहरी अर्धा चमचा घालूया, जिरा अर्धा चमचा, लसूण घेतलेलं आहे 7-8 पाकळ्या ठेचलेलं, 2 नग बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. व्यवस्थित परतून घेऊया. लालसर परतून घ्यायचं आहे. हळद अर्धा चमचा छोटा, कांदा लालसर झालेला आहे. कोथिंबीर घ्यायचं आवडीनुसार. कुकरमध्ये शिजवून घेतलेला हुरडा घ्यायचा आहे. सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं, गॅस बारीक ठेवून. 2 ते 3 मिनिट झालेलं आहे. तयार झाले आहेत आता घुगऱ्या. हे घुगऱ्याची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या जयश्री रेसिपी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.